महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. कळवण नांदुरी परिसरात बिबट्याचा धुमाकूळ, वन विभाग सतर्क, पिंजरा उभारून केली जनजागृती. नांदुरी परिसरात गेल्या 3 ते 4 दिवसापासून बिबट्याचा वावर वाढल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. बिबट्याने अनेक शेतकऱ्यांच्या कोंबड्यांवर हल्ला करत त्यांना फस्त केले. किसन चव्हाण वयोवृद्ध शेतकऱ्याची बकरीही बिबट्याने उचलून नेल्याची घटना समोर आली. तसेच परिसरातील काही मोकाट कुत्रीही अचानक गायब झाल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. वाढत्या हालचालीच्या पार्श्वभूमीवर वनविभागाने आज तात्काळ कारवाई करत बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा बसवलाय. तसेच नागरिकांची जनजागृती करण्यासाठी वनविभागाने गावात व शेतकऱ्यांच्या वस्तीत जनजागृती सुरू केली आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी दीपाली गायकवाड, वनपाल रामकृष्ण, वनरक्षक देवकर, बाली मंजुळकर, सुनीता कोल्हे, अनिता बागुल, देविदास पालवी, दिनेश बस्ते यांनी ग्रामस्थांना भेटून सावधगिरीच्या सूचना दिल्या. शेतकऱ्यांनी रात्रीच्या वेळी पशुधन सुरक्षित ठिकाणी बांधावे, एकट्याने शेतात न जाणे, शेतातील झुडपे स्वच्छ ठेवणे तसेच कोणतीही हालचाल दिसल्यास त्वरित वनविभागाशी संपर्क साधावा असे आवाहन केले. बिबट्याची हालचाल क्षेत्र वाढल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण असून वनविभाग परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवून आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक किरण हिरे, नांदुरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.